धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या 13व्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने महारक्तदान सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून आज रविवार दिनांक 14 जुलै 2024 रोजी बनकर फाटा या ठिकाणी महारक्तदान शिबिर पार पडले. या प्रसंगी जिल्हा विशेष व्यक्ती संपर्क प्रमुख विशाल बाणखेले, विश्व हिंदू परिषद जिल्हा सहमंत्री डॉक्टर रश्मिताई घोलप, बजरंग दल जुन्नर ग्रामीण संयोजक ॲडव्होकेट विनोद खंडागळे, विश्व हिंदू परिषद ग्रामीण प्रखंड अध्यक्ष निखिल नारुडकर, विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री संतोष खामकर, विश्व हिंदू परिषद आंबेगाव प्रखंड मंत्री अक्षय जगदाळे, त्याचप्रमाणे रविराज चाळक, संकेत शिंदे, सिद्धांत शिंदे व मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद आणि जय बजरंग दल यांच्यातर्फे एक आगळा वेगळा रक्तदान सप्ताह, एक दिवस नव्हे 7 दिवस रक्तदानाचा सप्ताह इथे सुरू आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. एखाद्याचा जीव वाचवणं हे महत्त्वाचं काम या दिवशी होतं. एक प्रकारे ही 7 दिवसाची वारी आहे, अतिशय महत्त्वाची. आणि आज या क्षणीसुद्धा जुन्नर तालुक्यात 3 ठिकाणी आणि आंबेगाव तालुक्यामध्ये 4 ठिकाणी चंद्रशेखर बाणखेले यांच्या स्मरणार्थ हा सप्ताह सुरू आहे. अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. तरुण अतिशय घाईगर्दीने इथे उत्साहाने येत आहे. तरुणांबरोबर अगदी भाजी विकणाऱ्या महिलासुद्धा इथे येत आहेत आणि त्यांनी रक्तदान केलं. या सगळ्यांचे आपण ऋणी आहोत. हा सप्ताहाला शुभेच्छा देऊयात.
रक्तदान का करावं थोडक्यात सांगा.
रक्तदानासारखं पुण्य नाही हे जरी ठीक आहे, तरी व्यवसायाने मी डॉक्टर आहे. एक काळ असा होता की रोड ॲक्सिडेंट किंवा डिलिव्हरीज किंवा ऑपरेशन थिएटरमध्ये होणाऱ्या ज्या अपघाती घटना होत्या, ते रक्त मिळालं तर पेशंट वाचेल अशी परिस्थिती होती. पण आज रक्तदान केल्याने ही परिस्थिती अतिशय छान निवळली आहे आणि ज्याला आपल्याला प्रत्येकाला महत्त्व कळलं आहे रक्तदानाचं. आणि ज्याचा रक्तगट हा निगेटिव्ह आहे, स्पेशली ओ निगेटिव्ह, त्यांनी तर अवश्य A negative, AB negative, O negative, कोणी निगेटिव्हवाल्यांनी तर आवर्जून रक्त इथे द्यावं.
नमस्कार, जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने आयोजित केलेल्या या रक्तदान सप्ताहाला आजचं हे 13वं वर्ष व बनकर फाट्यावरचं हे दुसरं वर्ष.
गेल्या वर्षी या ठिकाणी 67 बॅगांचं संकलन करण्यात आलं होतं. यावर्षी इथल्या कार्यकर्त्यांनी, बजरंगींनी 100चा आकडा क्रॉस करण्याचं एक चंग बांधलेला आहे आणि त्यासाठी सकाळपासून प्रयत्न चालू आहे. पाऊस चालू आहे तरीसुद्धा या ठिकाणी येणाऱ्या रक्तदात्यांचा उत्साह कुठल्याही प्रकारे कमी झालेला नाही. तर सर्व रक्तदात्यांचा विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने सहर्ष स्वागत आणि आभार.
जय श्रीराम. मी विनोद खंडागळे. बनकर फाट्यावर रक्तदानाचा हे दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आम्ही 67 बॅगांचं संकलन केलेलं होतं. यावर्षी दुपारपर्यंतचा जो आकडा दिसतोय तो एकदम चांगला आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा सहकार्य करतोय, प्रत्येक कार्यकर्ता हा धावून येतोय, कारण रक्तदानाचं महत्त्व सगळ्यांना कळलेलं आहे. आत्ता आमचा मानस असा आहे की संध्याकाळपर्यंत आम्हाला 100च्या पेक्षा जास्त रक्तदाते मिळतील का याचा आमचा प्रयत्न चालू आहे. रक्तदानासारखं महत्त्व म्हणजे कुठल्या गोष्टीचं नाही. काल माझ्या एका ग्रुपवर, मित्रांच्या ग्रुपवर एक मेसेज पडला होता की ओ पॉझिटिव्ह रक्तगट पाहिजे, तर मी लगेच त्यांना ब्लड बँकेचा नंबर दिला. जी blood bank Shivner blood bank जी आहे, आम्ही तिच्याकडे आता रक्त संकलन करतोय, त्यांनी पण सहकार्य केलं. पाठीमागच्या वर्षी ह्याच ब्लड बँकेने 45 रक्ताच्या पिशव्या ह्या फुकट दिलेल्या आहेत. त्यामुळे एक निवेदन आहे आपल्याला की ज्या ज्या ठिकाणी रक्तदान असेल त्या त्या ठिकाणी आपला सहभाग नोंदवा, कारण रक्तदानापेक्षा श्रेष्ठ दान कुठलंच नाही. कार्यकर्त्यांचे सर्वांचेच आभार, पण प्रमुखतः निखिल नारोडकर जे आहेत त्यांनी सगळ्यात चांगली जबाबदारी घेतली. ते रात्रीचे, रात्री नाही, पहाटे पहाटे हरिहर या गडावर गेले होते, पण त्यांना माहीत होते की माझ्यावर जबाबदारी आहे. ते इथं बरोबर 7-7:30ला पोहोचले. त्याच्यानंतर सगळं काम चालू झालं आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. जय श्रीराम.
खरं तर आज बजरंग दलाने आज अतिशय चांगला कार्यक्रम आज या ठिकाणी केलेला आहे. खरं तर मी सुद्धा आता रक्तदान देणार आहे. मी या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल दुर्गावाहिनी मातृशक्तीच्या वतीने धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले व कोठारी बंधू यांच्या स्मरणार्थ यावर्षी 13व्या वर्षात आपण रक्तदान करत आहोत. खेड, जुन्नर, आंबेगाव, शिरूर या चारही तालुक्यामध्ये 21 ठिकाणी 7 दिवस, 7 दिवसाचा सप्ताह आयोजित केला आहे. ज्या माणसाला जसं जमल आपल्या जवळपासच्या रक्तदान केंद्राच्या ठिकाणी जाऊन रक्तदान करायला सहज सोपं व्हावं म्हणून आपण प्रत्येक ग्रामीण भागात देखील रक्तदानाची सुविधा उपलब्ध केली आहे. येणाऱ्या काळात आपल्या मित्राला, नातेवाईकाला, कुटुंबात कुणालाही जर ब्लड लागलं तर ते सहज उपलब्ध व्हावं या दृष्टीने हा रक्तदानाचा सप्ताह साधारण गेले 17-18 वर्षापासून चालू आहे आणि याच रक्तदान सप्ताहाच्या माध्यमातून अनेक गरजू लोकांचे जीव वाचवण्यात आपल्याला यश आलेलं आहे आणि हाच आशीर्वाद आपल्याला लाभत असून गेल्या अनेक वर्षापासून चाललेला रक्तदानाचा हा महायज्ञ आता साधारण 2200-2300 रक्तदान आपण या 7 दिवसात करतो आणि जसं ज्या गरजूला लागेल, वारकरी असतील, आपल्या सीमेवर जे आपले सैन्य बांधव असतील त्यांना लागलं रक्त लागलं तरी देखील आपण या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून देतो. आणि याच आपल्या कामाला सर्व जनतेने डोक्यावर घेऊन या रक्तदानामध्ये अगदी महिला देखील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन रक्तदान करतात. हिमोग्लोबिनची समस्या जरी येत असली तरी अगदी हक्काने भांडतात, पण आपण येणाऱ्या काळात त्यांचं देखील हिमोग्लोबिन वाढण्यासाठी एक महिना आधी कॅम्प घेऊन महिलांना देखील या रक्तदानामध्ये सहभागी होता येईल अशी व्यवस्था करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि पुढील काळामध्ये सर्वांनी या रक्तदानामध्ये सहभागी व्हावं असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.